लग्न झाल्यानंतर प्रत्येक स्त्री चहात विरघळणाऱ्या साखरेसारखीच असते. स्वतःचं आयुष्य विसरून इतरांच्या आयुष्यात गोडवा निर्माण करणारी स्त्री आयुष्यभर या दोन गोष्टी लपवत असते. पहिली गोष्ट स्वतःची इच्छा आणि दुसरी गोष्ट स्वतःला होणारा त्रास. मुलगा जरी वंशाचा दिवा असेल ना, तर मुलगी त्या दिव्याची वात आहे हे विसरू नका. जी कुणाची तरी आई असते तीच कुणाची तरी सासू. मग ती आई म्हणून आदर्श असेल तर सासू म्हणून वाईट का? जी कुणाची तरी मुलगी असते तीच कुणाची तरी सून असते की हो. मग मुलगी चांगली आणि सून वाईट का बरं? मुलीला दुःख झालं तर तुमचं काळीज फाटतं आणि सुनेला झालं तर तिचे नखरे. कौटुंबिक हिंसाचारात बळी ठरते ती सून. ती पण कुणाची तरी मुलगीच असते.